ए, इकडे बघ, इथं बघ, इथं बघ, इथं ठेव, इथं इथे इथे ए इथे इथं घे, इथे चल, इथे हा? चल हा?
बीड जिल्ह्यातील परळीत एका मराठा युवकाला मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ Social मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार परळीतील लोक परळी पोलीस स्टेशनला गेले तरीही आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला नाही. परळीचे पोलीस आरोपींना वाचवत असल्याचा दावा करण्यात आलाय. सदरचा तरुण मरता मरता वाचला आहे. त्याला खूप मोठ्या प्रमाणात बेदम मारहाण करण्यात आली आहे. त्याच्या अंगावरील मोठ्या प्रमाणात जखमा दिसून येत आहेत. स्थानिक गावकरी जंगलात आवाज ऐकून आले नसते तर Maharashtra ला हादरून सोडणाऱ्या संतोष देशमुख हत्येची पुनरावृत्ती झाली असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. हरिणाम सप्ताहामध्ये गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी मुलीची छेडछाड केली म्हणून गावातील नागरिकांनी हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना हाकलून दिले होते. त्याचाच राग धरून एका मुलाला 12-15 तरुणांनी मारहाण केली आहे. मारहाण करणारे तरुण एका विशिष्ट समाजाचे असल्याने बीड पोलीस गुन्हेगारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप गावकरी करतायत. मारहाण करणाऱ्या गुन्हेगारांना तात्काळ अटक करा, अन्यथा जातीय तेढ निर्माण होऊन बीड पॅटर्न Maharashtra त पुन्हा चर्चेला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मग तिथं आहे ना, तिथले त्या लोकांचे भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिरणं सगळं झालं की आहे ना, मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जाऊ लागलो. म्हणजे रिलायन्सपाशी आहे ना, त्याला माहीत होतं की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना, त्यानं 4-5 गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रोखला, अडवलं आणि मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरून नेलं
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वर डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतोस का?
आ
तू त्या मुलाला ओळखतोस ज्याने मारहाण केली?
आता बघितल्यास ओळखत.
बर.
नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय तुझी काय ओळख वगैरे काय म्हणत होते?
हां, बोलत होते, ह्याला सोडायचंच नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संतोष देशमुख पार्टोच करायचा, ह्याला सोडायचंच नाही आता,
या प्रकरणामध्ये आता 10 मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 7 लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशीच द्यावा. ते मारून टाकत होते, ते माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मारले?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे लाकूड वरून ते दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले, म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसानं वाचलं नाही तर
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा गांजा वाटतं.